मंत्रिमंडळ विस्तार झाल्यापासून राष्ट्रवादीमध्ये नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळांच्या पाठोपाठ आमदार Prakash Solanke देखील नाराज आहेत. बीड जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी सोळंके इच्छुक होते, पण संधी न मिळाल्यानं ते पक्षावर नाराज आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून सोळंके मतदारसंघात परतलेत. आता नाराजांची मनधरणी पक्षाचे वरिष्ठ नेते कसे करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी Prakash Solanke यांच्याशी बातचीत केली, पाहूयात.
मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. अनेक मंत्र्यांची नावं आता जाहीर झालेली आहेत. त्यांनी शपथविधी देखील घेतलेला आहे. अनेकांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा शिवसेना असेल, यातले अनेक जे इच्छुक होते त्यांना मंत्रिपद मिळाले नाहीत. माझ्यासोबत बोलण्यासाठी प्रकाशदादा सोळंके आहेत.
आम्ही मंत्रिपद मिळावं ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि माझी सुद्धा इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही आमची बाजू पक्षश्रेष्ठी पुढे मांडली. त्याच्यानंतर जो निर्णय झालाय तो झालेला आहे. त्याच्यामुळं नेमकं काय घडलं, कशामुळं नाकारलं, त्याच्या बाबतीत फक्त अजितदादाच सांगू शकतील. मी काही त्याच्याबद्दल काही मला माहिती नाही. माझी नाराजी नाहीये, माझी काही नाराजी नाही. कार्यकर्त्याची नाराजी असणं साहजिक आहे, परंतु एकदा निर्णय पक्षश्रेष्ठींनी घेतल्यानंतर ते मान्य करायचं आणि पुढे जायचं असतं. नाराजी व्यक्त करून काय करायचं? झालंय, सगळा निर्णय झालाय, मंत्र्यांनी शपथ घेतली, आता नाराजी काय, आपल्या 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 कामाला लागायचं.
की अनेक जणांची नाराजी आहे, अनेक जणांच्या अपेक्षा भंग झाले असले तरी ह्या अपेक्षा भंग पूर्ण नाहीशा होतील आणि नाराजी दूर होईल असं सांगतायत. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
Zee 24 Taas.